सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026. धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5 नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री विलास बाबूराव देशमुख यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री विलास बाबूराव देशमुख या अपक्ष उमेदवारालाच.
करतो या मी रात्रीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 5 नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री विलास बाबूराव देशमुख यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. परंतु ज्यांना प्रशासनाचा अनुभव नाही, राजकीय प्रतिभा नाही, समाजाशी काही देणे घेणे नाही, अशा लोकांनी शहराच्या विकासाचा बट्ट्याबोळ केला आहे. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे. म्हणून नको पैसा, नको दारू मटण, आता दाबूया योग्य बटन. धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक 5 नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री विलास बाबूराव देशमुख यांच्या कब्बशी या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.
मैदान सोडायचं नाही, ए अनबान प्रतिष्ठेचा मान, आता मैदान सोडायचं ना. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.